डोंबिवलीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून आज पदाधिकारी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसह शिवसेना भाजप पदाधिकारी देखील उपस्थित होते. या मेळाव्याला खासदार श्रीकांत शिंदे देखील उपस्थित होते. यावेळी श्रीकांत शिंदे यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आलाय. याबाबत बोलताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी आज हॉल ओसंडून वाहत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा उत्साह आहे. सगळे पदाधिकारी कार्यकर्ते कामाला लागलेत. कल्याण लोकसभेत शिवसेना भाजप आणि आरपीआय अशी युती होती. आता त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस देखील सहभागी झाल्याने राष्ट्रवादीची ताकद देखील आम्हाला मिळाली आहे. तिघांच्या ताकदीमुळे मताधिक्याच्या नवीन रेकॉर्ड कल्याण लोकसभा मतदारसंघात होणार. बूथ रचनेवर प्रत्येक पक्षाने चांगल्या प्रकारे काम केलं तर 70 ते 80 हजार कार्यकर्ते तिन्ही पक्ष मिळून मिळतील आणि त्या माध्यमातून प्रत्येक बूथपर्यंत प्रत्येक वोटरपर्यंत त्या ठिकाणी पोहोचता येईल असं सांगितलं.
आज या कल्याण लोकसभेमध्ये कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली या सगळ्या विधानसभेमधील सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते आज या ठिकाणी प्रमोद हिंदूराव साहेब आहेत, हनुमंते साहेब आहेत, त्याचबरोबर आप्पा शिंदे आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जे आहे या ठिकाणी राष्ट्रवादीचा मेळावा जे आहे त्या ठिकाणी संपन्न झाला आणि राष्ट्रवादीची ताकद देखील या मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये आहे हे या ठिकाणी या मेळाव्यावरून आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी हॉल जो घेतला होता तो हॉल जो आहे तो ओसंडून त्या ठिकाणी वाहत होता आणि कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये जे आहे हे मोठा उत्साह आहे या कल्याण लोकसभेच्या इलेक्शनला घेऊन. आणि मला वाटतं सगळे लोक जे आहेत ते ऑलरेडी त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि अगोदर या कल्याण लोकसभेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी RPI अशी युती होती. आता त्याच्यामध्ये जे आहे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि सगळे घटक पक्ष आता एकत्र आलेले आहेत. यांची देखील ताकद जी आहे ही या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. भविष्यामध्ये या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे या तिघांच्या ताकदीमुळे एक वेगळा रेकॉर्ड जो आहे हा मताधिक्याचा जो आहे तो या कल्याण लोकसभेमध्ये स्थापित होईल.
सर, शिवसेनेचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांनी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या हकालपट्टीची
मला वाटतं आज आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मेळाव्यावरती आपण बोलू, बाकी गोष्टींवरती आपण नंतर बोलू.